रब्बी हंगाम 2024चं जे अपडेट आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम 2024पासून ई पीक pahani ही DCS mobile ॲपद्वारे पीक नोंदणी करायची आहे. दिनांक 1 डिसेंबर 2024पासून राज्यातील सर्व गावांमध्ये रब्बी हंगाम 2024 सुरू करण्यात येत आहे. तर त्यासाठी कोणता कालावधी आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी स्तरावरील ई पीक pahani कालावधी हा 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 हा आहे. तर सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणीचा कालावधी हा 16 जानेवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 असा आहे. तर ही ई पीक pahani तुम्हाला तुमच्या शेतात जाऊनच करायची आहे, कारण तुम्हाला तुमच्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे, तसेच लोकेशनसुद्धा तुमचं ट्रॅक होणार आहे.